नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन ऑगस्ट रोजी बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसानचा विसावा हप्ता जमा झाला, परंतु असे अनेक शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यात हा हप्ता जमा झालेला नाही. तर अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हप्ता जमा झालेला नाही त्यांना विसावा हप्ता न मिळण्याची कारणे काय असू शकतात आणि त्यावर काय उपाययोजना केली पाहिजे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यात तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. तसेच Digital Knowledge या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन सूचना आणि माहिती मिळत राहील. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पीएम किसान निधीचा विसावा हप्ता न मिळण्याची कारणे. पीएम किसान निधीचा विसावा हप्ता काही शेतकऱ्यांना न मिळण्याची अनेक कारणे असू शकतात. ही कारणे खालीलप्रमाणे आहेत. e-KYC e-KYC पूर्ण नसणे. पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी e-KYC करणे अनिवार्य आहे. जर e-KYC पूर्ण नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. बँक खात्याची चुकीची माहिती. अर्जामध्ये चुकीचा बँक खाते क्रमांक, I F S C code किंवा इतर बँक माहिती दिल्यास हप्ता अडकू शकतो. आधार कार्डची लिंक नसणे. तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले नसेल तर पैसे हस्तांतरित करण्यात अडचण येऊ शकते. जमिनीच्या नोंदीमध्ये त्रुटी. जमिनीच्या नोंदीमध्ये काही त्रुटी असल्यास किंवा ती माहिती अद्ययावत नसल्यास हप्ता थांबवला जाऊ शकतो. अपात्रता. काही विशिष्ट वर्गातील शेतकरी या योजनेसाठी पात्र नाहीत. उदाहरणार्थ, सरकारी कर्मचारी, दहा हजार रुपयेपेक्षा जास्त मासिक पेन्शन घेणारे, आयकर भरणारे शेतकरी किंवा घटनात्मक पदांवर असलेले लोक. बँकेने माहिती नाकारणे. काही वेळा बँकेने किंवा पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टीम पीएफएमएसने अर्जाची पडताळणी करताना काही माहिती नाकारली असल्यास हप्ता मिळू शकत नाही. हप्ता न मिळाल्यास करावयाच्या उपाययोजना. पीएम किसान निधीचा हप्ता न मिळाल्यास तुम्ही खालील उपाययोजना करून तुमची समस्या सोडवू शकता. तुमच्या अर्जाची स्थिती तपासा. तुमच्या हप्त्याची स्थिती तपासण्यासाठी पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर P M Kisan dot G O V dot I एनची link जा. तिथे फार्मर्स कॉर्नरमध्ये बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक टाकून तुम्ही स्थिती तपासू शकता. स्थितीमध्ये काही त्रुटी, उदाहरणार्थ e K Y C pending, land seeding not done दिसत असल्यास त्या दुरुस्त करण्यासाठी पुढील पावले उचला. दोन. e-KYC e-KYC पूर्ण करा. जर तुमच्या स्थितीमध्ये e-KYC पेंडिंग असा संदेश दिसत असेल तर तुम्हाला e-KYC पूर्ण करणे आवश्यक आहे. ऑनलाईन पद्धत. पीएम किसानच्या वेबसाईटवर फार्मर्स कॉर्नरमध्ये e-KYC या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकून तुमच्या मोबाईलवर आलेल्या ओटीपीद्वारे e-KYC पूर्ण करा. ऑफलाईन पद्धत. जवळच्या common service centre C S C किंवा राज्य सेवा केंद्रावर एस एस के जाऊन बायोमॅट्रिक पद्धतीने e-KYC पूर्ण करू शकता. यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि तुमचा आधारशी जोडलेला मोबाईल नंबर सोबत ठेवावा लागेल. तीन. बँक खाते आणि आधार कार्ड लिंक करा. जर तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले नसेल तर पैसे हस्तांतरित करण्यात अडचण येते. हे तपासण्यासाठी आणि जोडण्यासाठी तुम्ही तुमच्या बँकेच्या शाखेशी संपर्क साधावा. तुमचे खाते आधारशी जोडलेले आहे की नाही हे तपासण्यासाठी बँकेच्या वेबसाईटवर किंवा एटीएममध्ये पर्याय असू शकतो.
चार. जमिनीच्या नोंदी दुरुस्त करा. जर तुमच्या जमिनीच्या नोंदींमध्ये काही त्रुटी असतील तर तुमचा अर्ज थांबवला जाऊ शकतो. या समस्येसाठी तुम्हाला तुमच्या गावातील तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा लागेल. आवश्यक कागदपत्रे देऊन तुम्ही जमिनीच्या नोंदी अद्ययावत करू शकता. पाच. नवीन बँक खाते उघडा. तुमच्या पहिल्या बँक खात्यामध्ये आधार कार्ड आणि जन्मतारीख यामध्ये तफावत असल्यास तुम्ही अपडेटेड आधार कार्ड वापरून दुसरे बँक खाते उघडू शकता. यासाठी तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये खाते काढू शकता. पोस्ट ऑफिसचे खाते चोवीस तासांत डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होते आणि तुम्हाला येणारा आणि राहिलेला हप्ता मिळू शकेल. सहा. तक्रार नोंदवा. जर वरील सर्व गोष्टी तपासल्यानंतरही हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधू शकता. हेल्पलाईन क्रमांक तुम्ही शून्य एक एक दोन तीन तीन आठ एक शून्य नऊ दोन किंवा एक लाख पंचावन्न हजार दोनशे एकसष्ट या क्रमांकावर संपर्क साधू शकता. ईमेल तुम्ही pmkisan dash I at gov dot I एनची link या ईमेलवर तक्रार नोंदवू शकता. या उपायांनी तुमची समस्या नक्कीच सुटू शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करा.